भिवंडीत महावाचन उत्सव उत्साहात साजरा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन विविध शाळांमध्ये राबवण्यात येत असतानाच शहरातील ज ए ई प रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शाळेत बुधवारी महावाचन उत्साह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी व वाचन मंदिर भिवंडीचे कार्यवाहक किशोर दिवाकर नागवेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान नागवेकर यांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद साधला. फक्त पुस्तकेच नव्हे तर इमारती, माणसे, गर्दी सर्वांचीच वाचन म्हणजे निरीक्षण व अवलोकन करता येतं. धार्मिक पुस्तके, व्रतवैकल्यांमधून आपले विज्ञानही समृद्ध होतं, असं प्रतिपादन त्यांनी केलं. तसेच वाचनालयाचे सदस्य होऊन सतत वाचन करा असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. शालेय समिती अध्यक्ष सुधीर पिंपळे सर यांनी आपल्या मनोगतात वाचन हा आपल्या जीवनाचा आधार असल्याचं व वाचाल तर वाचाल असं मनोगत मांडलं. माध्यमिक विभागाचे उपमुख्याध्यापक विकास पाटील सर यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन व प्रास्ताविक मांडण्याची जबाबदारी पार पाडली. तसेच आपल्या मनोगतात त्यांनी सावित्रीबाई फुले व इतर शिक्षण महर्षी यांचे स्त्री शिक्षणातील महत्त्व अधोरेखित केलं. सदर उपक्रमात पुस्तक प्रदर्शन, विद्यार्थ्यांद्वारे पुस्तक वाचन समीक्षण करण्यात आलं. वाचन प्रेरणा निमित्ताने महावाचन पुस्तक हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेच्या ग्रंथालयात मांडलेल्या पुस्तक प्रदर्शनामधील पुस्तके विद्यार्थ्यांनी स्वतः हाताळून व त्या पुस्तकांची नोंद करून घेतली व आपला आनंद व्यक्त केला. तसेच तंत्रज्ञानाची कास धरून डिजिटल वाचनाची संकल्पना विद्यार्थ्यांसमोर मांडण्यात आली. त्यानंतर शाळेच्या पटांगणात विद्यार्थ्यांचे सामूहिक वाचन घेण्यात आलं. सदर कार्यक्रमास माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा माळी, उपमुख्याध्यापक विकास पाटील, पर्यवेक्षक गुरुनाथ जोशी सर व आर बी होडकर सर, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनिता सुतार मॅडम व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका शुभांगी पाटील मॅडम उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर व उत्स्फूर्तपणे का उपक्रमास प्रतिसाद दिला. यासाठी उपमुख्याध्यापक विकास पाटील यांनी पालकांचे व विद्यार्थ्यांचे मनस्वी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट सुमित घरत, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.